मिरजेत एका वकिलावर हल्ला झाल्याप्रकरणी मिरज बार असोसिएशनतर्फे मिरज न्यायालयाचे कामकाज बेमुदत बंद. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांची भेट घेऊन हल्ल्याची चौकशी होऊन दोषीवर कायदेशीर कारवाई करण्याचे निवेदन दिले आहे. ॲडव्होकेट सैराब मुश्रीफ यांना शिवीगाळ करून जीवघेणा हल्ला केल्याप्रकरणी मिरज बार असोसिएशनतर्फे न्यायालयीन कामकाज बेमुदत बंद ठेवण्याचा आज बैठकीत निर्णय झाला असून आज मिरज बार असोसिएशनचे सुमारे 125 ते 150 वकील आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांची भेट घेऊन निवेदन दिलं आहे. वकिलास झालेल्या मारहाण प्रकरणी फिर्यादी वकिलांनी सांगितल्याप्रमाणे पोलीस प्रशासनाने फिर्याद घेतली नसल्याचा आरोप करत हा हल्ला करणाऱ्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी मिरज बार असोसिएशनचे अध्यक्ष SI Alase वकील यांनी केली आहे. यावेळी मिरज बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट SI Alase, advocate BN Patil, उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्रीकृष्ण पुटकुळे, ॲडव्होकेट संदीप परीट, मिरज बार असोसिएशनचे ज्येष्ठ वकील यांच्यासह सुमारे 125 ते 150 वकील आज निवेदन देण्यासाठी उपस्थित होते. वकिलाला झालेल्या मारहाणीच्या प्रकरणी सांगली जिल्ह्यातील बार असोसिएशनतर्फे एक दिवसीय कामकाज बंद करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे.
जी काही सेक्शन्स अट्रॅक्ट होतील त्या सेक्शननुसार गुन्हा दाखल करण्यात यावा, तर त्याची आम्ही काळजी घेऊ. पर्सनल लेवलला आम्ही या सगळ्या गोष्टी व्हेरीफाय करू आणि त्यानुसारच जे काही असेल ते सेक्शन्स अप्लाय होतील आणि योग्य कारवाई होईल. दुसरा मुद्दा आपला होता की जे काही आपलं म्हणणं आहे त्याचे जे काही पुरावे आपल्याकडे आहेत ते तात्काळ आपण आम्हाला द्यावेत. आमच्यापैकी जर कोणाची जर त्यामध्ये काही चूक झालेली असेल तर ती सुद्धा त्या फॅक्ट्स व्हेरीफाय करून आम्ही स्वतः त्याची शहानिशा करून त्याचा जो काही अहवाल असेल तो आमच्या युनिट कमांडर अर्थात SP सरांना पाठवू आणि त्यांच्या स्तरावर त्यावर योग्य ती कारवाई होईल. हे तुम्ही आता मला वाटतं सरांना सुद्धा भेटणार आहातच, त्यामध्ये सुद्धा आपण हा मुद्दा नक्कीच मांडाल आणि त्या अनुषंगाने आमच्याकडनं सुद्धा तो रिपोर्ट जाईल याची आम्ही तुमच्या दिलेल्या फॅक्ट्स व्हेरीफाय केल्यानंतर खात्री करून तो आम्ही अहवाल पाठवू.
वकील सेहराब मुश्रीफ यांच्यावर एक 2-3 दिवसापूर्वी जो प्राणघातक हल्ला झाला त्याचं इन्व्हेस्टिगेशन व्यवस्थित व्हावं, त्याचबरोबर त्याने दिलेली फिर्याद त्याच्या सांगण्याप्रमाणे घेण्यात यावी, ती घेतली गेली नव्हती, म्हणून आम्हाला वरिष्ठांना भेटण्याची वेळ आली. त्याप्रमाणे आम्ही वरिष्ठांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. वरिष्ठांनी आम्हाला त्या परत पुरवणी जबाब घेऊन जे काही सेक्शन्स लागतील ते सेक्शन लावण्याचं आश्वासन दिलेलं आहे. मुळात या ठिकाणी दोन गटामध्ये मारामारी अशा पद्धतीच्या बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत, ते चुकीचं आहे. आमचा वकील जो आहे त्याची पार्श्वभूमी बघितली तर तो कुठल्याही राजकीय पक्षाचा पदाधिकारी नाही, सदस्य नाही किंवा गुंड प्रवृत्तीचा नाही, त्याच्यावर कुठल्याही प्रकारच्या केसेस नाही. त्यामुळे दोन गटामध्ये झालेला हा वाद होऊ शकत नाही. केवळ लहान मुलाच्या लेझर टॉर्चची बॅटरी त्यांच्या मुलाच्या याच्यावर पडली आणि तो बाप म्हणून त्यानं विचारलं की बाबा माझ्या मुलाला का मारतोस, तेवढ्यावरून एवढी मोठी मारामारी झालेली आहे. आणि एक वकील आहे हे ते ज्ञात असूनही, माहिती असूनही त्यांनी त्याच्यावर मारहाण केलेली आहे. म्हणून आमचं म्हणणं असं आहे की दोन्ही पार्ट्याची पार्श्वभूमी तपासा आणि मग सांगा दोन गट आहेत का नाही. ज्याचा गटच नाही अशा माणसाला मारलं गेलेलं आहे. त्यामुळं ज्यांनी हा गुन्हा केला त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी यासाठी आम्ही साहेबांना, गिल्डा साहेबांना, PIना भेटलेलो आहोत. त्यांनी तसं आश्वासन दिलेलं आहे. या उपर आम्ही SP साहेबांनाही काल भेटायला गेलो होतो, पण सुट्टीमुळे भेट झाली नाही. आज त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत. आज आमच्या वकील संघटनेची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये जोपर्यंत व्यवस्थित कलमं लावून गुन्हेगारांच्यावर कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत कामापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तसा एकमुखानं ठराव झालेला आहे. त्याचबरोबर काही पोलीस कर्मचाऱ्यांनी जी काही वकिलांना वागणूक दिली त्या वागणुकीसंबंधात सखोल चौकशी करावी आणि त्या पोलिसाच्यावर पण कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे. आणि त्या पोलिसाला असं वागण्यास भाग पाडणाऱ्या ज्या अदृश्य शक्ती आहेत त्यांचीही चौकशी झाली पाहिजे असं या ठिकाणी आम्ही साहेबांना विनंती केलेली आहे आणि तसं चौकशी करण्याचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. धन्यवाद.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.